माढा असेल, करमाळा असेल, तिथलं पक्षांतर करून त्यांनी भारतीय जनता पार्टीमध्ये मोहोळ असेल <clears throat> पालकमंत्र्यांनी घेतलेला आहे. परंतु सन्माननीय पालकमंत्री आज अभिजीत पाटील असतील, नारायण पाटील असतील यांच्यावरती वेगवेगळ्या प्रकारे प्रयोग करून रसद पुरवून त्या ठिकाणी आघाडीच केली पाहिजे आणि त्या माध्यमातून उद्या जिल्हा परिषदमध्ये सत्ता आली पाहिजे अशा पद्धतीची भूमिका घेऊन ते काम करतायत. मग ते जर यांच्याशी अशा पद्धतीनं वागत असतील तर ज्यांना पक्षामध्ये घेतलं त्यांच्यासाठी बेईमानी आहे. आणि उद्या या आघाडीच्या माध्यमातून हे प्रयोग करायला गेले त्या ठिकाणी आमचे सगळे चिन्हावरचे लोक त्या ठिकाणी उभा आहेत की आघाडीच्या माध्यमातून यांचे उमेदवार पराभूत झाले, यांचं राजकीय जीवन उद्ध्वस्त होणार आहे. बाबासाहेब पाटलांना कमळ सांगोल्यामध्ये दिलं, बाबासाहेब जी पाटलां ह्यांचं देशमुखांचं जीवन राजकीय उद्ध्वस्त केलं. आता ह्या दोघांचं जीवन उद्ध्वस्त करण्याचा पालकमंत्री प्रयत्न करतायत, पण या जिल्ह्यामध्ये असं कुठेही काही घडणार नाही. आणि या आमदारांना जे पद्धतीनं दबाव टाकला जातोय यांना ही भूमिका घेऊन पवारसाहेबांच्या विचाराची मतं घ्या आणि छुपं कमळ, आघाडी म्हणजे छुपं कमळ, हे कमळ पुन्हा जिल्हा परिषदमध्ये प्रकट करा. ही जी दबावाचं राजकारण आहे हे मी हे कशासाठी तुम्हाला सांगतोय, यामध्ये रणजितभैया शिंदे असतील, संजय मामा शिंदे असतील, राजन पाटील असतील, ह्यांनी बी सतर्क व्हावं की हे घडतंय, चालू झालंय. आणि अभिजित आबा आणि ना नारायण आबा हे माझे मित्र आहेत, त्यांचंही राजकीय जीवन उद्ध्वस्त होऊ नये यासाठी हा पालकमंत्र्याचा जो डाव आहे तो डाव हा उत्तमराव जानकर उद्ध्वस्त करेल अशा पद्धतीनं या ठिकाणी भूमिका मांडण्यासाठी मी तुमच्यासमोर आलेलो आहे.